आज आले लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये. हो, 1500 रुपये आले. आणि ज्यांना कोणाला अजूनपर्यंत SMS आला नाही, 1500 रुपये आले नाही, त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. एका मिनिटाचा व्हिडिओ आहे, फक्त एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही सांगतो, टेन्शन घेऊ नका. लाईक करा या व्हिडिओला, लाईक करा, पटापट पटापट लाईक करा. तुम्ही लाईक करत नाही व्हिडिओला. चला लाईक करा पहिले व्हिडिओला, मग सांगतो तुम्हाला सर्व माहिती. हे बघा, लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता सुरू झालेला आहे. ज्यांना कोणाला पैसे अजूनपर्यंत आले नसतील तर कोणत्याही क्षणी खात्यामध्ये पैसे तुमचे ॲड होणार आहेत, जमा होणार आहेत. त्यामुळे मोबाईलच्या SMSकडे लक्ष द्या, अचानकपणे पैसे खात्यामध्ये येणार आहेत. कारण जी तारीख सांगण्यात आलं आहे 8 ऑगस्ट आणि 9 ऑगस्ट. आता 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे, त्यामुळे 8 ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे आणि 9 ऑगस्ट या 2 दिवशी तुम्हाला सर्वांना पैसे मिळून जाणार आहेत. बहिणींनो, थोडी वाट बघा, थोडी प्रतीक्षा करा, पैसे कोणत्या क्षणी जमा होतील खात्यामध्ये.